ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक मंदिरात, प्रत्येक घराघरात हर हर महादेव, हर हर महादेव असे स्वर आपल्या कानावर पडत असतात. तर आज आहे श्रावण महिन्यामधील शेवटचा सोमवार. मी तुम्हाला श्रावणी सोमवारची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. तसेच एक विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आणि जर तुम्हाला ही कथा आवडली तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. श्री गणेशाय नमः. जेथे सदा सर्व काळ शिवस्मरण शिव उपासना चालते तेथे सर्व प्रकारचे कल्याण असते. संकटाची छाया सुद्धा पडत नाही. उपवासाने, विनोदाने, कोणत्याही निमित्ताने शिवस्मरण घडले तर पापाचा विनाश होतो. उदाहरणार्थ, न कळत परिसाचा स्पर्श लोखंडाला झाला तरी त्याचे सुवर्ण होते. औषधाचे नाव न कळता घेतले तरी रोग बरा होतो. लहान बालकाने गवतावर न कळत अग्नी टाकला तरी गवत जळून जाते. त्याचप्रमाणे विनोदाने, थट्टेने शिवनाथ मुखात आले तरी पाप नष्ट होते. शिवरात्रीला उपवास तसेच श्रावणी सोमवारचा उपवास, जागरण करणे, बेलफुले पत्री शिवलिंगावर वाहून यथासांग पूजा करणाऱ्याचे सहस्र जन्मीचे पाप भस्म होते. प्राप्तकाळी शिवदर्शन घेण्यामुळे आधीच्या दिवस रात्रीची पापे, दुपारी दर्शन घेण्यामुळे सात जन्माची पापे, सायंकाळी शिवलिंगाचे दर्शन घेण्यामुळे अनंत जन्माची पापे नष्ट होतात. सहस्रमुखी असलेला शेषही शिवरात्रीचा महिमा वर्णन करू शकणार नाही. कपिला षष्ठी, संक्रांत, गजछाया, ग्रहण, अर्धोदय, महोदय इत्यादी महापर्वणीच्या वेळी केलेले पुण्यकर्म शिवरात्रीच्या पुण्यकर्मावरून ओवाळून टाकावे, तसे श्रावणी सोमवारच्या पुण्यकर्मावरून ओवाळून टाकावे एवढे अत्यल्प होते. अनेक ऋषी, देवदेवता शिवरात्र तसेच श्रावणी सोमवार हा पुण्य दिवस महात्म्य जाणून शिवपूजा, जागरण, रुद्रघोष करून हे व्रत करतात. या संबंधीचीच एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. विंध्य पर्वतात राहणारा एक व्याध मोठा हिंसक निर्दय होता. त्याने असंख्य पशुपक्षी यांची हत्या करून पुष्कळ अपराध केले. एकदा तो धनुष्यबाण, फासे, जाळे, अंगावर हिरवे रंगाचे कवच, हात अंगुलीमान घेऊन शिकारीसाठी अरण्यात गेला. तेथे शंकराचे मंदिर होते. त्या दिवशी शिवरात्र असल्याने शिवमंदिराची सजावट करून त्याला कैलासाची शोभा आणली होती. सोन्याप्रमाणे त्याचा कळस झळकत होता. मंदिरातील शिवलिंगाची भक्तगण पूजा करत होते. विप्र मोठ्याने रुद्रघोष करत होते. भक्त शिवाचे कीर्तन, भजन, हर हर असा जयघोष करत होते. अनेक दीप प्रज्वलित केल्याने त्याचा प्रकाश पसरला होता. शंख, घंटा, भेरी याचा नाद होत होता. पारधी शिवपूजेचा सोहळा पाहत तिथे उभा राहिला. भक्तगणांची चेष्टा करत मनात म्हणाला, मंदिरातील शिवलिंगाचा पाषाण आणि बाहेर असलेले असंख्य पाषाण यात काय फरक आहे? पण हे लोक अत्यंत मूर्ख आहे. पाषाणाला देव मानून द्रव्य व्यर्थ खर्च करतात. उत्तम अन्न सेवन करायचे सोडून दिवसभर उपवास करून उपाशी राहतात. शिव हर हर म्हणून घसा कोरडा करतात. असं म्हणून शिवमंदिराच्या उजव्या बाजूने घोर अरण्यात तो गेला.
भक्तांच्या घोषांचे विटंबन करत चालला. सायंकाळ होऊन गेली. पारध्याला शिकारी मिळाली नाही. फिरता फिरता पारधी एका सरोवराच्या काठी आला. उंचावर बसले तर लांबून येणारे एखादे जनावर दिसेल म्हणून सरोवराच्या काठावरील एका वृक्षावर पडून बसला. दूरवर पाहू लागला तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर त्या वृक्षाच्या काही फांद्या येत होत्या, ज्यामुळे त्याला दूरचे दिसेना. त्याने त्यासाठी त्या फांद्यांवरची काही पाने तोडून खाली टाकली. तो बेलाचा वृक्ष होता. वृक्षाखाली अत्यंत प्राचीन असे शिवलिंग होते. त्या शिवलिंगावर पारध्याने तोडून टाकलेली बेलाची पाने न कळत पडत होती आणि पूजन घडत होते. रात्रीचा पहिला प्रहर संपला आणि एक हरिणी पाणी पिण्यासाठी त्या सरोवराच्या काठी आली. ती गर्भवती असून तेजस्वी सुकुमार दिसत होती. तिने दुरून पाहिले की प्रत्यक्ष मृत्यूसारख्या दिसणाऱ्या पारध्याने आपल्यावर मारण्यासाठी बाण रोखला आहे. तेव्हा ती त्याला मनुष्यवाणीने म्हणू लागली, हे महापुरुषा, माझ्याकडून काहीही अपराध झालेला नसताना तू माझ्यावर व्यर्थ का बाण रोखला आहेस? यावेळी मी गर्भवती आहे. माझ्या पोटात अज्ञानी सूक्ष्म गर्भ आहे. मला तू मारलेस तर माझ्या हत्येच्या पापाबरोबर तुला बालहत्येचे पातक लागेल. शंभर बालकाला मारले तर एक हरिण मारल्याचे पाप लागते. शंभर हरिणांच्या वधामुळे एक बैलाच्या हत्येचे पाप लागेल. शंभर बैलांच्या हत्येमुळे एका गोहत्येचे पाप लागते. शंभर गोहत्येच्या पातकामुळे एका ब्राह्मणाच्या हत्येचे पाप लागते. शंभर ब्रह्महत्येच्या पापामुळे एका स्त्री हत्येचे पातक, शंभर स्त्री हत्येमुळे एका गुरुहत्येचे पाप लागते. एका गुरुहत्येच्या शतपट पाप गर्भिणीच्या वधाचे असते. असे असताना तू माझा अपराध नसताना का वध करतोस? पारधी म्हणाला, माझी बायको मुले घरी उपाशी आहे. मीही आज दिवसभर भुकेला आहे. त्यांच्या उपजीविकेची जबाबदारी माझ्यावरती आहे. त्यासाठी मला शिकार करण्याशिवाय अन्य पर्याय नाही. परंतु तू हरिणी पशु असून मनुष्यवाणीने बोलतेस, एवढे शास्त्र सांगतेस, याचे मला आश्चर्य वाटते. तुझी प्रार्थना ऐकून मला तुझी दया वाटते. मी धनुष्यबाण ठेवून देतो. मला सांग, तू पूर्वजन्मी कोण होतीस? एवढे ज्ञान तुला कोणाकडून मिळाले? हरिणी म्हणाली, पूर्वी रत्नप्राप्तीसाठी देवदानवांनी केलेल्या समुद्रात निघालेल्या रत्नापैकी मीही रंभा नावाची अप्सरा म्हणून उत्पन्न झाले. माझ्या रूपलावण्य, तारुण्य, त्याप्रमाणे नृत्य गायन यातील कौशल्याने अनेक देवदानव मोहित झाले. ऋषी तपस्वी यांनी तपाचरण सोडून माझ्या प्राप्तीसाठी वेडे झाले. यामुळे मी अभिमानाने उन्मत्त झाले. शिवभजन, पूजन, शिवरात्री, सोमवार, प्रदोषही व्रत सोडून देवांच्या संगतीचा त्याग करून हिरण्य नावाच्या दैत्याजवळ राहू लागले. मद्यपान करू लागले. भगवान शिवाची आराधना सोडली. एके दिवशी हिरण्य दैत्य मृगयेसाठी दूर अरण्यात गेला म्हणून सवड मिळता क्षणी मी कैलासावर शिवदर्शनासाठी गेले. मला पाहताच भगवान शिव क्रोधित झाले. मला शाप देत म्हणाले, तू आणि तुझ्या दोन सख्या मृत्यूलोकात हरिणी होऊन राहाल. हिरण्य दैत्य मृग म्हणून जन्माला येऊन तुमचा पती होईल. भगवान शंकरांची ती शापवाणी ऐकून मी फार दुःखी झाले. मला माझ्या कृतकर्माचा पश्चाताप झाला. नम्रपणे मी शिवाची प्रार्थना केली की हे परमेश्वरा, कृपा करून मला शाप देवा.
तेव्हा त्या दयाळू भोळ्या शंकराने ओ शाप दिला की बारा वर्षानंतर तुम्ही सर्वजण मृगाचे शरीर टाकून मुक्ती, शिवलोक आणि आपले मूळ रूप प्राप्त कराल. त्यावेळेपासून मी हरिणीचा जन्म घेऊन आपल्या हरिणाबरोबर या वनामध्ये राहत आहे. आता मी गर्भवती असून माझ्या प्रसूती काळ जवळ आला आहे. मी आपल्या घरी जाऊन प्रसूत होऊन हा गर्भ त्या ठिकाणी ठेवून पुन्हा तुझ्याकडे येते. मग तू माझे प्राण घेतलेस तरी चालेल. हरिणीचे बोलणे ऐकून पारधी म्हणाला, तुझ्या बोलण्यावर मी विश्वास कसा ठेवू? विविध प्रकारे गोड खोटे बोलून जीव वाचवावा हे सर्व प्राण्यांना कळते. तेव्हा तू केलेल्या महापापाचे उच्चारण करून शपथ घे. हरिणी म्हणाली, मी जर खोटे बोलत असेल तर ब्राह्मण कुळात जन्म घेऊन जो मनुष्य वेदशास्त्राचा अभ्यास, स्नान, संध्या करत नाही, सत्य पावित्र्य यापासून दूर राहतो, त्याचे पाप माझ्या मस्तकी पडो. त्याप्रमाणे वेदाची विक्री, कृतघ्न परपीडा करणारा, दानात विघ्न आणणारा, गुरु विष्णू शंकर यांची टिंगल, यतीची निंदा, द्वैत मताचा प्रचार करणारा, मंदिरात पुराण श्रवणवेळी पान खाणारा, स्त्री संग करणारा यांचे पाप मला लागोत. ती पुढे म्हणाली, नवरा बायकोचा वियोग करणारे, दुसऱ्याचे वर्मे काढणारे, विद्या असून शिष्याला न देणारे, जे ब्राह्मण अनुचित दान घेतात, दुसऱ्याच्या गायी चोरणारे, अनुक्रमे नपुंसक, कावळे, पांगळे, रोगी अल्पायुषी होतात. साधूला प्रजेला छळणारा राजा साप होतात. व्रत नेम करून ज्या स्त्रिया घरात धान्य असून पतीला उपाशी ठेवतात त्या कुरूप म्हणून पतीचा त्याग करतात. तसेच माता पित्याचा छळ करणारा, सासू सासऱ्यांना पीडा देणारे हे अल्पायुष्य होतात. एवढे बोलून ती हरिणी म्हणाली, आतापर्यंतचे सांगितलेले सर्व पापे मला लागोत. मी खोटं बोलेन तर शिवपूजेचा मी अपहार करेन. असे होऊन तिचा निर्धार शपथ ऐकून पारध्याच्या मनात विश्वास निर्माण झाला. त्याने तिला घरी जाण्याची अनुमती दिली. हरिणी म्हणाली, तू पुण्यवान होऊन शिवपदी जाशील. पाणी पिऊन हरिणी निघून गेली. पारधी अस्वस्थपणे बेलाची पाने तोडून खाली टाकत राहिला. हरिणीकडून शिवमहात्म्याचे निरूपण ऐकले होते. त्याला वारंवार शिवस्मरण होऊ लागले. भक्तांकडून ऐकलेला शिवनामाचा घोष मुखातून होऊ लागला. इतक्यात दुसरी हरिणी पाणी पिण्यास आली. पारध्याने धनुष्यबाण सज्ज केले. ते पाहून हरिणी म्हणाली, हे सज्जन मानवा, माझ्यावर दया कर. मी यावेळी कामसक्त असून मला पती भेटीची ओढ लागली आहे. त्याला भेटून माझी इच्छा पूर्ण करून मी येते. पारधी म्हणाला, शपथ घे. हरिणी म्हणाली, मी जर खोटे बोलेल तर विहीर, तळे, सरोवर, देवाचे मंदिर, देवाची मूर्ती भग्न करणारा, गुरु, ब्राह्मण, वेदशास्त्र, ग्रंथ, संत, माता पिता, राजा यांची निंदा करणारा, तसेच हरिहर चरित्रे नाकारणारा, व्याभिचारी स्त्री यांची पापे माझ्या मस्तकी लागो. हरिणी पुढे म्हणाली, मी पतीला भेटून लवकर येते. हे असत्य घडले तर ही सर्व पापे मला लागोत. पारधी म्हणाला, ठीक आहे, तू जाऊन लवकर ये. इतक्यात हरिण पाणी पिण्यास आला. यावेळी ही पारध्याला शिकार सापडल्याचा आनंद होऊन त्याने हरणावर बाण रोखला. हरिण पारध्याला म्हणाला, हे महापुरुषा, माझ्या स्त्रिया पतिव्रत आहे. त्यांना माझ्या मृत्यूच्या कल्पनेने महादुःख होईल, परंतु मी त्यांची समजूत घालून विचारून येतो. त्यांच्याप्रमाणे मी तुला परत येणारे वचन देतो.
त्याबरोबर शपथ घेतो की मी असत्य भाषण करीन तर हरिकीर्तनात विघ्न करणाऱ्याचे, शूद्र असून ब्रह्मकर्म करणाऱ्याचे, तीर्थयात्रेत अडथळा आणणाऱ्याचे पाप माझ्या माथी लागो. कीर्तन करणाऱ्याचा उपहास जो करतो, वादविवाद जो करतो त्याचे पाप माझ्या माथी लागो, असे म्हणून तो हरिण निघून गेला. पारधी हरिण हरिणीच्या मुखाने होणाऱ्या शिवमहिम्यामुळे भारावून गेला. तो वारंवार शिवनाम जपू लागला. पाने तोडून खाली टाकीत होता. रात्रीचे चार प्रहर संपले. शिव जागर झाला. दिवसभराचा उपवास, रात्री शिवमहिमा श्रवण, नामस्मरण पारध्याच्या हातून घडले. अरुणोदय झाला आणि तिसरी हरिणी पाणी पिण्यास आली. आता मात्र हिची शिकार करावी असे त्याच्या मनात आले. त्याने बाण सज्ज केला. तेवढ्यात ती मनुष्यवाणीने बोलू लागली. ती म्हणाली, हे दयाळू मानवा, तू मला मारू नकोस, कारण घरी माझी तान्ही बालके आहे. त्यांना एक वार पोटभर स्तनपान करून मी येते. पारध्याला आता ही हरिणी काय शास्त्रार्थ सांगेल असे कुतूहल होते. ती म्हणाली, जर मी असत्य बोलेन तर सर्व महापापे माझ्या माथ्यावर येतील. हरिणी म्हणाली, गावाला आग लावणारा, गोब्राह्मणांना पाण्याविना वंचित ठेवणारा, प्रियजनांमध्ये कलह लावणारा, भक्तनिंदा, माता पित्याला ताडण, यतीला विनमुख पाठवणारा कृपण हा पुढल्या जन्मी अनुक्रमे मुखरोगाने त्रस्त सर्प पांगळा होतो. आता पारध्यालाही सर्वांचा विश्वास वाटू लागला होता. त्याने तिलाही घरी जाऊन बाळांना स्तनपान देऊन येण्याची आज्ञा केली. त्या तीन हरिणांपैकी पहिली प्रसूत झाली, दुसरीने पतीची भेट मोठ्या प्रेमाने घेतली, तिसरीने बाळाला पोटभर स्तनपान दिले. तेव्हा हरिण म्हणाला, वचन दिल्याप्रमाणे आपण सरोवराकाठी पारध्याकडे जाऊ. तेव्हा ती हरिणी हरिण पिल्लासह पारध्याकडे आली. हरिण म्हणाला, हे महापुरुषा, आता तू माझा वध कर. हे ऐकून हरिणी म्हणू लागली, हे करणे योग्य होणार नाही. पतीच्या आधी आम्ही मरावे हेच उचित होईल. त्यांचे बोलणे ऐकून हरिण बालके म्हणू लागली, आधी आमचा वध कर. माता पित्याच्या मृत्यूनंतर आम्ही कसे जिवंत राहणार? त्यांची एकमेकांसाठी त्याग करण्याची वृत्ती, प्रेम पाहून पारधी चकित झाला. त्याला स्वतःच्या वागण्याची लाज वाटू लागली. झाडावरून उतरून त्याने हरिणाचे पाय धरले. तो म्हणाला, तुमच्या मुखातून मनुष्याच्या आदर्श जीवनाचे मार्गदर्शक निरूपण ऐकले, मी पापमुक्त झालो. असे म्हणून त्याने धनुष्य, बाण, इतर प्राणघातक शस्त्रे टाकून दिले. सद्गदित होऊन त्याने सर्वांची क्षमा मागितली. मला आत्मज्ञान प्राप्त करून देणारे आपण माझे गुरु आहात. आता मला या खोट्या संसाराचा मोह नाही. शिवपदी विलीन होण्याची माझ्या अंतःकरणाला ओढ लागली आहे, असे पारधी म्हणत आहे. तोच आकाशातून एक दिव्य विमान आले. त्यामध्ये पंचवदन, दशमुख, व्याघ्रांबर नेसलेले तेजपूज शिवगण बसले होते. शिवगण महिमा गात होते. किन्नर स्वर्गीय दिव्य नादमधुर वाद्य वाजवित होते. विद्याधर शिवस्तुती गात होते. देवगण आकाशातून पुष्पवृष्टी करीत होते. त्या क्षणी हरिणाची शरीरे मानवी झाली. त्यांना नमस्कार करताना पारध्याचे शरीर शिवगणाप्रमाणे दिसू लागले. शिवगणांनी त्याला प्रार्थना केली, विमानात घेतले. हरिणांनी मानवी देहाने विमानात प्रवेश केला.
देव पारध्याच्या भक्तिभावाची स्तुती करू लागले. पारधी त्याच्या इच्छेप्रमाणे शिवपदी विलीन झाला. हरिणांना तारामंडळात स्थान मिळाले. आज श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे आणि असे म्हटले जाते की या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची कथा आणि श्रावणी सोमवारची व्रतकथा ऐकल्याने अनंत शुभ फळ मिळतात आणि मानवाची सर्व पापे आणि संकटे दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. म्हणून आज मी तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वतीची एक अत्यंत दुर्मिळ कथा सांगत आहे. त्यामुळे तुम्ही ही कथा पूर्ण भक्तिभावाने आणि आनंदी मनाने ऐका. अर्ध्या मनाने कथा ऐकून पूर्ण फळ मिळत नाही. एका गावात भगवान भोलेनाथांचे एक महान भक्त एक ब्राह्मण राहत होते. ब्राह्मणजींना रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची सवय होती. त्यानंतर ते त्यांची रोजची कामे उरकून भगवान शंकरांची पूजा करत असतात. ब्राह्मणजींना दक्षिणा म्हणून जे काही दान मिळायचे त्यामध्ये ते समाधानी होते. त्याचबरोबर ते इतके दयाळू होते की जेव्हा जेव्हा त्यांना गरजू व्यक्ती दिसायची ते त्यांच्या क्षमतेनुसार त्यांची सेवा आणि त्यांची मदत निश्चितपणे करायचे. परंतु त्या ब्राह्मणाची पत्नी ब्राह्मणाच्या या सेवाभावी स्वभावावर नाराज होती. परंतु त्या ब्राह्मणाची शिवाप्रती भक्ती पाहून तिचे त्याच्यावर खूप प्रेम होते. त्यामुळे तिने कधीही त्याचा अपमान केला नाही. ब्राह्मणाची पत्नी शेजारी मोलमजुरी करून आपल्या गरजांसाठी पैसे गोळा करत असे. एक वेळ अशी आली की मंदिरातील दान कमी होऊ लागल्यामुळे ब्राह्मणजींना आर्थिक संकटांचा सामना करावा लागला. घरातील मूलभूत गरजा पूर्ण न झाल्यामुळे ब्राह्मणजींना वाईट वाटू लागले. असेच दिवस जाऊ लागले. एके दिवशी महाशिवरात्रीचा दिवस आला. त्या दिवशीही ब्राह्मणजी नेहमीप्रमाणे ब्रह्ममुहूर्तावरती उठले आणि आपली रोजची कामे उरकून नदीकडे गेले. योगायोगाने त्यावेळी पार्वतीजी आणि शिवजी त्या रस्त्याने जात होते. अचानक पार्वतीजींची नजर त्या ब्राह्मणावर पडली. आज ब्राह्मणजी महाशिवरात्रीबद्दल इतके उत्साही नव्हते जितके ते सहसा असायचे. पार्वतीजींना हे प्रकरण समजायला वेळ लागला नाही. माता पार्वती शिवजींना म्हणाली, प्रभू, हे ब्राह्मण देव तुमची रोज पूजा करतात तरीही तुम्हाला त्याची फिकीर नाही. पार्वतीजींचे म्हणणे ऐकून शिवजी म्हणाले, देवी, मी माझ्या भक्तांची काळजी करणार नाही तर कोण करणार? पार्वतीजी म्हणाल्या, मग हे देवा, तुम्ही त्याला आजपर्यंत मदत का केली नाही? तेव्हा शिवजी म्हणाले, देवी, तू काळजी करू नकोस. आतापर्यंत त्यांनी शिवलिंगावर जी बिल्वाची पाने अर्पण केली आहेत तीच बिल्वाची पाने आज रात्री त्याला श्रीमंत बनवतील. इतके बोलून पार्वतीजी आणि शिवजी निघून गेले. पण काय योगायोग, त्यावेळी एक व्यापारी त्या रस्त्यावरून जात होता. त्यांनी शिवजी आणि पार्वतीजी यांच्यातील संवाद गुप्तपणे ऐकला. व्यापाऱ्याने आपल्या मेंदूचा उपयोग केला. जर ब्राह्मण बिल्वपत्राने श्रीमंत होऊ शकतो तर मी का नाही, असा विचार करत तो ब्राह्मणाच्या घरी पोहोचला आणि ब्राह्मणाला म्हणाला, ब्राह्मणजी, शिवलिंगावर आतापर्यंत तुम्ही अर्पण केलेली सर्व बिल्वाची पाने मला द्या. त्या बदल्यात मी तुम्हाला शंभर सोन्याच्या मोहरा देईन. ब्राह्मणजींना त्यांच्या पत्नीला विचारले तेव्हा ती म्हणाली, पुण्यदान करणे योग्य नाही, पण आता आपल्याला पैशांची गरज आहे आणि तुमच्या पुण्याच्या बदल्यात आपल्याला पैसे मिळत आहे, त्यामुळे तुम्ही दान करा. यानंतर ब्राह्मणजींनी बिल्वची सर्व पाने एका गोणीत भरून शेठजींना दिले. शेठजी बिल्वच्या पानांचे पोते घेऊन मंदिरात पोहोचले.
आणि शिवलिंगावर अर्पण करून शिवजी कधी आशीर्वाद देतील आणि ते कधी श्रीमंत होतील याची वाट पाहू लागले. मध्यरात्र झाली होती, परंतु अजूनही चमत्कार होत नव्हता. त्यामुळे शेठजींना आता खूप चिंता वाटू लागली होती. शेवटी रात्रीचा अखेरचा प्रहर संपल्यावर शेठजींचा संयम सुटला आणि रागाच्या भरात शेठजींनी शिवलिंगावर रागारागाने पोत्यात भरून आणलेले बेलपत्र टाकायला सुरुवात केली. मग अचानक एक चमत्कार घडला. शेठजींचे हात शिवलिंगाला चिकटून राहिले. खूप प्रयत्न केले पण हात हलला नाही. थकलेल्या आणि पराभूत झालेल्या शेठजींनी भगवान शिवाकडे क्षमा मागायला सुरुवात केली. तेव्हा भगवान शिव म्हणाले, हे लोभी शेठ, ज्या ब्राह्मणाकडून तू ही बिल्वाची पाने विकत घेतलीस त्या ब्राह्मणाला एक हजार सोन्याच्या मोहरा दे, तरच तुझे हात मोकळे होतील. सकाळी ब्राह्मणजी पूजेसाठी आले तेव्हा त्यांनी पाहिले की शेठजींचे हात शिवलिंगाला चिकटले होते आणि शेठजी रडत होते. त्यांनी विचारल्यावर शेठ म्हणाले, ब्राह्मणजी, माझ्या मुलाला त्वरित मंदिरात एक हजार सोन्याच्या मोहरा आणायला सांगा. ब्राह्मणजींनी शेठच्या मुलाला एक हजार सोन्याच्या मोहरा घेऊन बोलवले आणि शेठने त्या सोन्याच्या मोहरा लगेचच ब्राह्मणाला दिल्या. मोहरा दिल्यानंतरच शेठचे हात शिवलिंगापासून मुक्त झाले. हे पाहून पार्वतीजी भगवान शिवांना विचारतात, हे भगवान, तुम्ही त्या शेठला लगेच का माफ केलेत? शिवजी म्हणाले, देवी, माझ्याकडे द्यायला पैसे कुठे आहेत? पण तुम्ही आता पाहू शकता की माझा भक्त आता गरीब नाही. प्रिय भक्तांनो, भगवान शिव आणि देवी पार्वतीने त्या ब्राह्मणावर जी कृपा दाखवली, देव आपल्या सर्वांवर असेच आशीर्वाद देवो. जय शंकर पार्वती, जय जय भोलेनाथ. आता आपण सर्व मनोकामना पूर्ण करणारी दुसरी कथा ऐकूया. ही कथा श्रवण केल्यावरच व्रत पूर्ण मानले जाते. असे म्हटले जाते की एकदा देवी पार्वती भगवान शिवाला तिचा पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या करत होती. तिची तपश्चर्या पाहून देवांनी देवीची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शिवाकडे प्रार्थना केली. शिवजींनी पार्वतीजींची परीक्षा घेण्यासाठी सप्तऋषींना पाठवले. सप्तऋषींनी भगवान शिवाचे शेकडो अवगुण सांगितले, परंतु पार्वतीजी महादेवा व्यतिरिक्त इतर कोणाशीही लग्न करण्यास तयार नव्हत्या. त्यामुळे भोलेनाथांनी प्रकट होऊन माता पार्वतीला वरदान दिले. परंतु लग्नापूर्वी सर्व वरांना त्यांच्या भावी पत्नीबद्दल खात्री हवी असते. म्हणूनच स्वतः शिवजींनी पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले. देवी पार्वती तपश्चर्या करत असताना एका मगरीने एका मुलाला जवळच्या तलावात पकडले. तो मुलगा जीव वाचवण्यासाठी जीवाच्या आकांताने ओरडत होता. मुलाची किंकाळी पार्वती मातेला ऐकू आली. माता त्या तलावाजवळ पोहोचली आणि तिने पाहिले की मगर एका मुलाला तलावाच्या आत ओढत आहे. मुलगा देवीला बघून म्हणाला, मला ना आई आहे ना बाप ना कोणी मित्र आहे. आई, कृपया माझे रक्षण कर. पार्वतीजी म्हणाल्या, अरे मगरी, या मुलाला सोड. मगर म्हणाले, दिवसभर मी उपाशी आहे आणि आता मला माझे अन्न मिळाले आहे. ब्रह्मदेवाने या मुलाला माझ्या अन्नाच्या स्वरूपामध्ये पाठवले आहे, मग मी त्याला का सोडू? पार्वतीजींनी विनंती केली, तुम्ही त्याला सोडा. त्या बदल्यात तुम्हाला जे काही हवे आहे तर ते मला सांगा. मी त्याला एका अटीवर सोडू शकते. महादेवजींकडून तपश्चर्या करून तुम्ही जे वरदान घेतले आहे तर त्या तपश्चर्याचे फळ जर तुम्ही मला दिले तर मी या मुलाला सोडेल. मगरीचे हे बोलणे ऐकून पार्वतीजींनी लगेच होकार दिला.
त्या म्हणाल्या, मी तुला माझ्या तपश्चर्येचे फळ द्यायला तयार आहे, पण तू या मुलाला सोड. मगरीने समजावले, विचार कर देवी, उत्साहात निर्णय घेऊ नकोस. तू जी हजारो वर्षे तपश्चर्या केली आहे ती देवांनाही शक्य नाही. त्या मुलाच्या जीवाच्या बदल्यात त्याचे सर्व फळ नष्ट होईल. पार्वतीजी म्हणाल्या, माझा निर्णय पक्का आहे. माझ्या तपश्चर्येचे फळ मी तुला देतो, परंतु तुझ्या मुलाला जीवनदान दे. मगरीने पार्वतीजींना तपश्चर्या करण्याची प्रतिज्ञा केली. तपश्चर्या होताच मगरीचे शरीर तेजस्वीपणे चमकू लागले. मगर म्हणाली, हे पार्वती पहा, तुझ्या तपश्चर्येच्या प्रभावामुळे मी तेजस्वी झाले आहे. तू तुझ्या संपूर्ण आयुष्याची तपश्चर्या एका मुलासाठी वाया घालवली आहेस. तुला हवे असल्यास मी तुला तुझी चूक सुधारण्याची आणखी एक संधी देऊ शकते. पार्वतीजी म्हणाल्या, हे मगरी, मी तपश्चर्या पुन्हा करू शकते, पण तू या मुलाला गिळले असतेस तर त्याला त्याचे जीवन परत मिळाले नसते. काही वेळातच तो मुलगा अदृश्य झाला आणि मगरही नाहीशी झाली. पार्वतीने विचार केला की मी आधीची तपश्चर्या दान केली आहे, त्यामुळे आता मी पुन्हा तपश्चर्या सुरू करते. पार्वतीने पुन्हा तपश्चर्या करण्याचा संकल्प केला. भगवान शिव पुन्हा प्रकट झाले आणि पार्वतीला म्हणाले, तू आता तपश्चर्या का करत आहेस? पार्वती म्हणाली, प्रभू, मी माझ्या तपश्चर्येचे फळ दान केले आहे. तुम्हाला माझा पती म्हणून प्राप्त करण्यासाठी मी पुन्हा तीच कठोर तपश्चर्या करून तुम्हाला प्रसन्न करेन. महादेव म्हणाले, पण ती मगर आणि तो मुलगा या दोन्ही रूपात मीच होतो. तुमच्या मनातील सुख दुःख प्रत्येक जीवात अनुभवता येतं की नाही याची चाचणी करण्यासाठी मी हे नाटक तयार केलं आहे. अनेक रूपांत दिसणारा मी एकटाच आहे. मी अनेक देहांत अपरिवर्तनीय आहे. तू तुझी तपश्चर्या मलाच दिली आहेस, त्यामुळे आता तपश्चर्या करण्याची गरज नाही. देवीने महादेवाला प्रणाम केला आणि प्रसन्न मनाने त्यांचा निरोप घेतला. जय शंकर पार्वती बोला बाबा भोलेनाथ की जय. एकदा नारदजींनी भोलेनाथजींची स्तुती केली आणि विचारले, प्रभू, तुम्हाला प्रसन्न करण्याचा सर्वात चांगला आणि सोपा मार्ग कोणता आहे? हे त्रिलोकीनाथ, तू अपरिवर्तनीय आणि निस्वार्थ आहेस. तुम्ही सहज प्रसन्न होता, तरीही मला तुम्हाला काय आवडते हे जाणून घ्यायचे आहे. तेव्हा शिवजी म्हणाले, नारदजी, मला माझ्या भक्ताची भावना सर्वात जास्त आवडत असली तरीही तुम्ही विचारले म्हणून मी तुम्हाला सांगतो. पाण्याबरोबरच मला बिल्वची पाने खूप आवडतात. जे मला भक्तिभावाने अखंड बिल्व पाने देतात त्यांना मी माझ्या जगामध्ये स्थान देतो. भगवान शंकर आणि माता पार्वतीची प्रार्थना करून नारदजी वैकुंठात गेले. त्यांच्या जाण्यानंतर पार्वतीजींनी शिवजींना विचारले, हे भगवान, तुम्हाला बिल्वची पाने इतकी का आवडतात हे जाणून घेण्याची मला तीव्र इच्छा आहे. कृपया माझी उत्सुकता पूर्ण करा. तेव्हा शिवजी म्हणाले, हे देवी, बिल्वाची पाने माझ्या केसांसारखी आहेत. बिल्वाचे त्रिपत्र म्हणजे तीन पाने म्हणजेच ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद आहे. बिल्वाच्या शाखा हे सर्व शास्त्रांचे स्वरूप आहे. तुम्ही बिल्ववृक्षाला पृथ्वीचा कल्पवृक्ष समजा, जो ब्रह्मा, विष्णू आणि शिवस्वरूप आहे. हे पार्वती, स्वतः महालक्ष्मीचा जन्म शैल पर्वतावर बिल्ववृक्ष रूपाने झाला. हे देखील कारण आहे की बेलाचे झाड मला खूप प्रिय आहे. महालक्ष्मीने बिल्वाचे रूप घेतले हे ऐकून पार्वतीजी उत्सुक झाल्या. पार्वतीजींना त्यांच्या कुतूहलातून निर्माण झालेली उत्सुकता थांबवता आली नाही. त्यांनी विचारले, देवी लक्ष्मीने बिल्ववृक्षाचे रूप का घेतले ही गोष्ट मला सविस्तर सांगा. भोलेनाथ देवी पार्वतीला कथा सांगू लागले. हे देवी, सत्ययुगात ज्योतिरूपामध्ये माझ्या अंगाचे रामेश्वर लिंग होते. देवांनी त्याची यथोचित पूजा केली आणि त्याचा परिणाम असा झाला की माझ्या कृपेने वाणी देवी सर्वांची लाडकी झाली. ती भगवान श्री हरिविष्णूंना नेहमीच प्रिय होती. माझ्या प्रभावामुळे भगवान केशवांच्या हृदयात वाग्देवीबद्दल जे प्रेम निर्माण झाले ते स्वतः लक्ष्मीजींसाठी नव्हते. लक्ष्मीदेवीच्या हृदयात श्रीहरीप्रती काही अंतर निर्माण झाले. ती चिंतित आणि रागवली आणि शांतपणे परात्पर श्री शैल पर्वताकडे गेली. तेथे तिने तपश्चर्या करण्याचे ठरवले आणि सर्वोत्तम जागा निवडण्यास सुरुवात केली. महालक्ष्मीने सर्वोत्तम स्थान ठरवून माझ्या लिंगाच्या मूर्तीची कठोर तपश्चर्या सुरू केली. तिची तपश्चर्या दिवसेंदिवस उग्र होत होती. हे परमेश्वरी, काही वेळाने महालक्ष्मीने माझ्या लिंगाच्या मूर्तीतून वृक्षाचे रूप घेतले आणि तिच्या पानांनी आणि फुलांनी माझी अखंड पूजा करू लागले. अशा प्रकारे महालक्ष्मीने एक कोटी वर्ष माझी नितांत पूजा केली. शेवटी तिला माझी कृपा झालीच. मी तिथे प्रकट झालो आणि देवीला या तीव्र तपश्चर्येच्या इच्छेबद्दल विचारल्यानंतर मी तिला वरदान देण्याचे मान्य केले. महालक्ष्मीने विचारले की माझ्या प्रभावामुळे श्रीहरींच्या हृदयात वाग्देवीबद्दल जे प्रेम उत्पन्न झाले आहे ते संपावे. शिवजी म्हणाले की महालक्ष्मीला समजावून सांगितले की श्रीहरीच्या हृदयात तुझ्याशिवाय कोणावरही प्रेम नाही, त्याचे वाग्देवीवर प्रेम नसून भक्ती आहे. हे ऐकून लक्ष्मीजी प्रसन्न झाल्या आणि पुन्हा श्री विष्णूंच्या हृदयात स्थायिक झाल्या आणि सतत त्यांच्यासोबत राहू लागल्या. हे पार्वती, महालक्ष्मीच्या हृदयाचा एक मोठा विकार अशा प्रकारे बरा झाला. त्यामुळे हरिप्रिया अत्यंत भक्तिभावाने त्याच वृक्षाच्या रूपाने माझी पूजा करू लागली. हे पार्वती, यामुळे बिल्ववृक्ष, त्याची पाने, फळे, फुले इत्यादी मला फार प्रिय आहे. मी निर्जन ठिकाणी बिल्वाचा आश्रय घेऊन राहतो. बिल्व हे तीर्थम आणि सर्व देवम मानले पाहिजे, यात अजिबात शंका नाही. जो भक्त मला बिल्वाची पाने, बिल्वाची फुले तसेच बिल्वाचे झाड किंवा बिल्वाचे लाकूड चंदनाने पूजन करतो तो मला खूप म्हणजे खूप प्रिय आहे. बिल्वाला शिवासारखे समजा, ते माझे शरीर आहे. जो माझे नाव बिल्वावर चंदनाने लिहून मला अर्पण करतो त्याला मी सर्व पापांपासून मुक्त करून माझ्या जगामध्ये स्थान देतो. हे देवी लक्ष्मीजी स्वतः त्या व्यक्तीला नमस्कार करतात जे बिल्वासह माझी पूजा करतात. जे बिल्व मुळामध्ये त्यांच्या प्राणाचा त्याग करतात त्याला रुद्र शरीर प्राप्त होतो आणि अशा मनुष्यावर नेहमी माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि त्यासोबतच त्याला भगवान श्री हरिविष्णू यांचा देखील आशीर्वाद मिळतो. एकदा वनवास संपून रामजी सिंहासनावर विराजमान झाले होते. त्यावेळी माता पार्वती आणि भोलेनाथ जगाची प्रदक्षिणा घालत होते. तेव्हा भोलेनाथांनी पाहिले की रामजींच्या आजोबांच्या श्राद्ध भंडाराचे आयोजन केले आहे. तेव्हा भगवान भोलेनाथांनी विचार केला, मी सुद्धा रामजींच्या घरी जातो, या बहाण्याने मलाही रामजींचे दर्शन घडतील. मग भोलेनाथ माता पार्वतीला म्हणाले, हे गौरी, तू कैलासधामवर जा आणि आमच्यासाठी अन्न शिजवा, मी जरा उशिरा येईन. तेव्हा मातेने होकार दिला आणि माता कैलासधामला गेली. तर इकडे भोलेनाथ रामजींच्या घरी पोहोचले आणि ब्राह्मणांसोबत एका पंक्तीत बसून भंडारा खाऊ लागले. नंतर माता जानकीने ब्राह्मणांना पोट भरून अन्न दिले. अन्न खाल्ल्यानंतर सर्व ब्राह्मण उठले आणि निघून गेले, पण भोलेनाथ तसेच बसून राहिले. मग माता सीता लक्ष्मणजींच्या पत्नी माता उर्मिलाला म्हणाले, सर्व ब्राह्मण उठले आणि निघून गेले का? मग माता उर्मिला म्हणाली, सर्व ब्राह्मण तर उठून निघून गेले आहेत, फक्त एकच बसला आहे. तेव्हा माता जानकी म्हणाली, ठीक आहे, असं वाटत आहे त्याला थोडी जास्त भूक लागली असावी, त्यामुळे त्याला अधिक अन्न द्या. मग माता सीता आणि माता उर्मिला आणि सर्व दासींनी भोलेनाथांना मनसोक्त भोजन द्यायला सुरुवात केली. भोलेनाथ जेवत राहिले, पण भोलेनाथांची भूक भागली नाही आणि ते जेवतच राहिले. माता जानकीच्या स्वयंपाकघरातील सर्व जेवण संपले, पण भोलेनाथ उठले नाही. मग माता सीता पाणी घेऊन भोलेनाथांकडे गेली आणि म्हणाले, बाबा थोडे पाणी प्या. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, मी अर्धे अन्न खाईन तेव्हाच पाणी पिईन. आता माता सीता विचार करू लागली, अजून अर्धेही अन्न खाऊन झाले नाही. माता जानकीने पुन्हा सामान मागून भोलेनाथांना मनसोक्त अन्न खायला दिले, पण भोलेनाथ अजूनही थांबायला तयार नव्हते. तितक्यात माता कैकेयी तेथे आली आणि म्हणाली, काय झाले बेटी, तुम्ही सर्व काळजीत का दिसत आहात? तेव्हा जानकी म्हणाली, माता सर्व ब्राह्मण उठून गेले, फक्त हाच उरला आहे जो उठत नाही. आता मी काय करू? मग माता कैकेयीने पुन्हा जेवणाचे सामान मागवले. इतक्यात भोलेनाथांनी हाक मारली, ए माता, मला खूप भूक लागली आहे. तेव्हा माता जानकी म्हणाली, बाबा नुकतेच पीठ भिजवले आहे, मला काही पुऱ्या शिजवून द्या, मग आणते. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, ते भिजलेले पीठ आणा. आता भोलेनाथांनी सर्व पीठ, डाळी आणि तांदूळ स्वयंपाकघरात नेण्यापूर्वी संपवले. पराभूत माता सीता धावतच रामजींकडे गेली आणि म्हणाली, काय झाले जानकी, तू इतकी काळजीत का दिसत आहे? माता सीता म्हणाली, सर्व ब्राह्मण उठून निघून गेले आहेत, फक्त एकच ब्राह्मण बसला आहे जो सर्व भांडार रिकामे करत आहे. रेशन आणल्यावर रेशन स्वयंपाकघरात जाण्याआधीच पोते संपवले जाते. तेव्हा रामजी म्हणाले, मला पाहू दे की तो व्यक्ती कोण आहे. जेव्हा प्रभू श्रीराम तेथे पोहोचले तेव्हा त्यांना पाहताच त्यांनी ओळखले की हे माझे भोलेनाथ आहे. रामजींनी मनातल्या मनात भोलेनाथांना वंदन केले आणि म्हणाले, जानकी यांना कोणीही अन्न देऊ शकत नाही, फक्त अन्नपूर्णाच यांना खाऊ घालू शकते. आणि रामजींनी मनातल्या मनात माता पार्वतीला हाक मारली. तेव्हा माता पार्वतीजींनी प्रकट होऊन म्हणाल्या, काय झाले श्रीराम, तुम्हाला माझी आठवण का आली? रामजी म्हणाले, माता हे बाबा उठत नाही, जरा बघा. माता पार्वतीजी म्हणाल्या, हे तर मला म्हणाले होते की पार्वती कैलासावर जेवण आपण दोघे एकत्र अन्न खाऊ आणि स्वामी स्वतः इथे जेवत आहे. तेव्हा माता पार्वतीजी म्हणाल्या, थांबा मी बघते. आणि मातेने भोलेनाथजींच्या ताटात एक लाडू ठेवला. भोलेनाथजींनी तो लाडू खाण्यास सुरुवात केली. आता भोलेनाथ खात राहिले, पण लाडू संपत नव्हता. भोलेनाथ विचार करू लागले, हा लाडू संपत का नाही आणि हा ओळखीचा लाडू का दिसत आहे? भोलेनाथजी विचार करू लागले की हा कोणता लाडू माता सीता यांनी खायला दिला आहे. मग त्यांनी माता सीतेकडे पाहिले तेव्हा अन्नपूर्णा माता पार्वती स्वतः कपाळावरती लाल बिंदी लावून समोर उभी होती. माता म्हणाली, अजून किती लाडू देऊ? आता पार्वतीला पाहून भोलेनाथ म्हणाले, पुरे झाले आणि माझे पोटही भरले आहे. भोलेनाथ उठले आणि सीतारामजींना भोलेनाथ आणि माता पार्वतीजींचे खूप खूप आदर सत्कार केले. तेव्हा भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले आणि त्यांना वरदान दिले. माता जानकीला अनंत काळासाठी सौभाग्यवती राहण्याचे वरदान दिले व त्यानंतर दोघेही अंतर्धान विलीन झाले. बोला जय जय भोलेनाथ. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा आणि मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.